हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Dukandarin manisha. तर गेल्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला semi pad bra, sports bra, printed padded bra अशा दाखवलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिमलेस पॅडेड ब्रा दाखवणार आहे, ज्या की XL, double XL आणि ट्रिपल XL ह्या साईजमध्ये असणार आहे. तर अधिक उशीर न करता स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर हे बघा लेडीज, ह्या अशा टाईपमध्ये ब्रा असणार आहेत आपल्या. हे बघा, जवळनं बघा, ह्याला कुठेही शिलाई दिसणार नाही, पूर्ण सिमलेस ब्रा आहे ही सगळीकडनं. इकडनं पण बघा, ह्याचा जो बेल्ट आहे एकदम ब्रॉड बेल्ट आहे, जो की XL, double XL ह्या साईज करता एकदम योग्य प्रकारचा बेल्ट आहे हा. म्हणजे ह्या टाईपचे बेल्ट जे असतात ते आपल्या ब्रेस्टला उचलून धरतात, म्हणजे ह्या टाईपचे बेल्ट जे असतात ते ब्रेस्टला सपोर्ट करतात, त्यामुळे हे जास्त कम्फर्टेबल आहेत हेवी ब्रेस्टसाठी. ठीक आहे, तर मागणं बघितलं तर इथं आपल्याला ॲडजस्ट करायचे हे दिलेले आहेत, इथून तुम्ही कमी जास्त करू शकता दोन्हीकडे पण. आणि ह्याचे जे हुक्स आहेत हे 4 हुक्स दिलेले आहेत ह्याला, इथं पण तुम्ही कमी जास्त करू शकता. मागे पण बघा, हे बघा, कुठेच तुम्हाला शिलाई दिसणार नाहीये, त्यामुळे ह्या ब्रा अधिक कम्फर्टेबल आहे. दिवसभर पण तुम्ही ह्या घातल्या तर तुम्हाला कंटाळा येणार नाही. ठीक आहे, तर आपण ह्याचे कलर्स बघूयात. ह्याचे एकूण 4 कलर आलेले आहेत, तर चारही कलर मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे मरून कलर, हे बघा, हा आहे मरून कलर आपला. बघा तुम्ही, हे बघा, जवळनं दाखवते मी तुम्हाला, अगदी कुठेही शिलाई दिसणार नाही, एकदम जास्त कम्फर्टेबल आहे. आणि हे हुक बघा, मी ज्याप्रमाणे म्हटलं होतं 4 हुक दिलेले आहेत, इकडे पण 4 आहेत. इथं तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं तुमच्या साईजनुसार इथं ॲडजस्ट करू शकता. आणि बेल्टही बघा, एकदम ब्रॉड बेल्ट आहे, बेल्टची क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे. हेवी ब्रेस्टला अगदी योग्य पद्धतीने बॅलन्स करतात अशा प्रकारचे बेल्ट. आणि ब्रा घातली तर तुम्हाला असं रॅशेस होणार नाही, रुतणार नाही, टोचणार नाही कुठेही, किंवा जास्त वेळ घातल्यामुळे खाज येते, तर तसं काही होणार नाही आहे. कमरेच्या कडेला वगैरे बऱ्याच वेळा काही लेडीजना इलॅस्टिकमुळं प्रॉब्लेम होतो किंवा त्यांना त्याची रिॲक्शन होते, खाज येते. तर ह्या ज्या ब्रा आहेत ह्याला असं कुठेही रुतणार नाही. हा जो आहे हा पोर्शन, हा कमरेचा पोर्शन आहे बघा, कुठेही याला शिलाई नाही आहे, इलॅस्टिक नाही आहे, हे पूर्ण स्ट्रेचेबल ब्रा आहेत. आणि हे जे आहे इथं तुम्ही ह्याचे हे जे कप आहे ते इथून काढू शकता, जर तुम्हाला नको असतील तर पाहिजे तेव्हा काढू शकता, पाहिजे तेव्हा घालू शकता. ह्याचे हे रिमूवेबल आहे, तर इथं स्पेस दिलेला आहे दोन्हीकडे पण, बघू शकता ह्या. तर ह्याची जी साईज आहे ही XXL size आहे. अशा पद्धतीने ही ब्रा असणार आहे आपली. कपसुद्धा एकदम जास्त कम्फर्टेबल आहेत. पूर्ण हे जे आहे ते होजेरी मटेरियल असणार आहे. हे बऱ्याच वेळा सिमलेस ब्रा ज्या येतात त्या लायक्रा मटेरियलमध्ये येतात, पण ह्या ज्या आहेत ह्या होजेरीमध्ये आहेत. ठीक आहे. तर आपला दुसरा जो कलर आहे, जो मी पहिल्या डमीला दाखवला तोच आपला गोल्डन, कसं गोल्डन म्हणता येईल किंवा स्किन कलर बोलता येईल ह्याला. हे बघा स्किन कलर, हे अशा प्रकारची ब्रा असणार आहे. ठीक आहे. जर तुम्ही डेली यूजसाठी कम्फर्टेबल काहीतरी बघत असाल तर ह्या अशा प्रकारच्या सिमलेस ब्रा खूप चांगल्या आहेत, कम्फर्टेबल आहेत. जर तुम्हाला ह्याची किंमत जाणून घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये प्राईज असं लिहा. तर हे बघा, हा दुसरा जो कलर आहे आपला, सॉरी तिसरा कलर जो आहे तो ब्लॅक कलर आहे बघा. हा पण छान दिसतोय एकदम घातल्यानंतर, मोस्ट डिमांडिंग कलर आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. हा जो कलर आहे आपण ऑलरेडी बघितलेला आहे मी सुरुवातीला. त्याच्यानंतर हा चौथा कलर आहे आपला असा. ठीक आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. 4 हुक दिलेले आहे मागं ॲडजस्टमेंटसाठी वगैरे, पाठीमागं व्यवस्थित दिलेलं आहे. ज्यांना कुणाला आवडल्या असतील त्यांनी नक्की ट्राय करा ह्या ब्रा, सिमलेस पॅडेड ब्रा म्हणतात याला. तुम्हाला कुठंही शिलाई दिसणार नाही, मी एकदम जवळनं दाखवते बघा, कुठेही तुम्हाला रबर इलॅस्टिक दिसणार नाही ह्या ब्रामध्ये, एकदम कम्फर्टेबल ब्रा आहेत. तर ह्या ब्रा एकदम कम्फर्टेबल आहेत. ज्या लेडीज अशा ब्रा प्रेफर करतात त्यांनी नक्की घ्या.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.